नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ गोट फार्म या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. एक कमेंट आपल्याला सेम आलेली बऱ्याच जणांची की काठेवाडी शेळीविषयी आम्हाला काठेवाडी शेळी बंदिस्त करायची, तर काठेवाडी शेळी बंदिस्ताला चांगली आहे का, अशी बऱ्याच जणांची कमेंट आलेली आहे. आणि एकच कमेंट सेम असल्यामुळे याच्यावर एक पाठीमागं मी व्हिडिओ बनवला होता, परंतु व्हिडिओला काहीतरी प्रॉब्लेम आल्यामुळे तो व्हिडिओ पूर्ण दिसत नव्हता. तर मित्रांनो, काय होतं, मी पहिलं पण सांगितलेलं आहे, मी ज्याच्यावरती काम करतो, ज्याचा मला अनुभव आहे त्याच्यावरतीच मी व्हिडिओ बनवत असतो. उगाच काही लोकांसारखं फक्त फेकाफेकीचे उत्तर द्यायचे किंवा एखाद्या गोष्टीत आपल्याला पूर्ण नॉलेज नसतं आणि त्याच्यावर सविस्तर बोलायचं आणि त्याच्यातून मग काही ना काही बघा चुकीचं निघत असतं किंवा मग खूप जपून बोलावं लागतं जर खोटं बोलायचं असेल तर. तर आपले जे व्हिडिओमध्ये असतं ते पूर्ण मला जो वैयक्तिक अनुभव आलेला आहे ह्या 4 वर्षातला, जो कमी जास्त झालेला आहे अनुभवामध्ये, तर त्याच्यावरती आपण व्हिडिओ बनवत असतो. आता काठेवाडी शेळीचा जर विषय घेतला मित्रांनो, आता कालच एक जणाची कमेंट पाठीमागं पण होत्या कमेंट, काल एक जणाची जस्ट कमेंट आहे रात्री की मी गावरान शेळीमध्ये करतोय पहिलं आणि मला काठेवाडीमध्ये करायचं, तर त्या मित्रांसाठी सांगतोय मी. तर ज्या ठिकाणी काठेवाडी शेळ्याचे बंदिस्त फार्म असतील त्या ठिकाणी जाऊन पहिलं भेटी घ्या, त्या फार्मवरती कसं नियोजन आहे, काय आहे, काठेवाडी शेळ्या व्यवस्थित आहेत का, किंवा त्यांच्याशी संपर्क करून किंवा स्वतः डोळ्याने बघून त्या गोष्टीचं माहिती घ्या. काय होतं, जर एखाद्याला ज्या गोष्टीची माहिती नाही आणि त्यांना जर तुम्ही विचारत राहिले तर तिथं तुम्हाला त्याचा पूर्ण तुमचे समाधानकारक उत्तर भेटणार नाही. आता माझ्या माहितीनुसार म्हणजे मी तर स्वतः काठेवाडीमध्ये काम केलेलं नाही, त्यामुळं कुठल्याही जातीविषयी किंवा कुठल्याही याच्याविषयी काहीतरी चुकीचं सांगण्यामध्ये उपयोग नाही, कारण काही बांधव आपले काठेवाडीमध्ये करत असतील, काही गावरांमध्ये असतील, काही बिटलमध्ये असतील, पण आपल्याला ज्याचं वैयक्तिक माहिती आहे ते सांगत असतो आपण. तर मित्रांनो, काठेवाडी शेळीचं माझा वैयक्तिक अनुभवानुसार मी जर लोकांचं बघितलेलं आहे, मी काय स्वतः ते काठेवाडी शेळी कधी पाळलेली नाही. आता काय होतं आहे, काही लोकं बघा बिटल कधी कधी त्यांनी बिटल बघितलेली पण नसती, बिटल काय त्यांना माहीत पण नसतं. म्हणजे आपल्या आसपासचे जे लोकं आहेत तेच लोकांचं सांगतो तुम्हाला, त्यांना बिटल कधी माहीत नसतं, परंतु ते लोकं बिटलविषयी असं म्हणते काय ते शेळीचं खरं आहे, एकच पिल्लू देते, कुठं काय होतं, ते विकत नाही. म्हणजे असे ज्या लोकांच्या कमेंट आहेत आपल्या आसपासच्या, लांबचे लोकं म्हणत नाहीत, या नाव ठेवणारे लोक आहे आपल्या जवळचे असतात, जवळचेच लोकं नाव ठेवतात, लांबचे लोकं नाव ठेवत नाहीत आपल्याला. जवळचे आपल्या आजूबाजूचे आसपासचे. मला 4 वर्षे करून झाले तरी देखील मी त्या गोष्टीचा सामना करतोय आणि प्रत्येकाला त्याचा अनुभव असणार आहे. कमेंट करून मला सांगा, मला तुम्हाला आहे की नाही, कारण प्रत्येक जणाच्या आसपासचे लोकही भरपूर नाव ठेवत असतात. एखादं जर वेगळं काही करायला गेलं तर 100% त्याच्या टिंगल्या उडवत असतात. परंतु मित्रांनो, त्याच्यापासून आपल्याला 2 रुपये फायदा होतो आहे, आपल्याला माहिती आहे त्या व्यवसायामध्ये काय आहे, त्यामुळं आपण अशा कमेंट करणाऱ्या लोकांपासून माझं तर वैयक्तिकमध्ये लांब राहणे हाच उत्तम पर्याय. आता विषय राहिला काठेवाडी शेळीचा, तर काठेवाडी शेळी मित्रांनो, मी ज्या बघितलेले फार्म आहेत किंवा ज्यांच्याकडून अनुभवलं, तर काठेवाडी शेळी ही फिरस्ती असते.
तिला फिरून खायची सवय राहते, त्यामुळं ती चांगली दूध देणारी मोठ्या कासाची चांगली शेळी जरी आपण आणली तर ती घरी आणल्यानंतर काय होतं, बंदिस्ताला पोटभर चारा खात नाही, तिचा व्यायाम होत नाही आणि पोटभर चारा न खाल्ल्यामुळं ॲटोमॅटिक मग तिचा दुधाचं प्रमाण कमी होतं आणि त्याच्यानंतर शेळी खराब व्हायला चालू होते. म्हणजे हे प्रॉब्लेम आहेत काठेवाडीमध्ये. बाकी तुम्ही स्वतः एखाद्या फार्मवरती जिथं काठेवाडी शेळी पालन करतायत तर एक ठिकाणी न जाता 3-4 ठिकाणी जा, नंतर त्याचं डिसिजन घ्या, कुठला पण असो. आता बऱ्याच जणांचं म्हणणं होतं की गावरान शेळी बंदिस्त होत नाही, परंतु गावरान शेळी बंदिस्त होत नाही हे जे म्हणत होते लोक, त्यांचं मी स्वतः अनुभवलेलं असल्यामुळं मला स्वतः गावरान शेळी बंदिस्त करायला काही अडचण नाही असं वाटतंय. त्यात तसंच काठेवाडीचं पण असणार आहे. तुम्ही फक्त घेताना फिरस्त्या शेळ्या खरेदी करू नका. मी जसं पाठीमागं पण सांगितलं होतं, आपली गावरान जी शेळी उस्मानाबादी, तर ती शेळी जर तुम्ही खांडामधून खरेदी केली बाजारामधून तर तिला देखील प्रॉब्लेम आहे, ती बंदिस्तमध्ये व्यवस्थित राहत नाही. तसंच काठेवाडी शेळीचं पण 100% असणार आहे. आता ज्यांना पण प्रॉब्लेम आले त्यांनी काय केलेलं आहे, खांडामधल्या ज्या बाहेरून शेळ्या आल्या बाहेरच्या राज्यातल्या म्हणा, त्या शेळ्याला फिरून खायची सवय असते, त्या ठिकाणी जंगल असतात आणि त्याच्यामध्ये चारणाऱ्या शेळ्या जर आपण आणल्या बंदिस्त ठेवल्या आणि भलं त्यांना काही पण खाऊ घातलं तर त्या शेळ्या चांगल्या होत नाहीत. तसंच सेम काठेवाडीचं पण होणार आहे. काठेवाडीचं आणि उस्मानाबादीचं सारखंच आहे. मी तर म्हणा कुठल्या पण जात असो सेम आहे. जसं आपण तिला लहानपणीपासून सवय आहे त्याप्रमाणे जर आपण ती शेळी खरेदी केली, ती जर त्याप्रमाणे ठेवली तर ती चांगलीच राहते. काठेवाडीचे देखील तुम्ही जर जे बंदिस्तमधले पिल्लं आहेत <clears throat> लहान, त्याच्यापासून जर सुरुवात केली तर ते सुद्धा बंदिस्त व्हायला काही अडचण नाही आहे. तर तुम्ही मोठ्या शेळ्या खरेदी केल्या तर काठेवाडी असो किंवा उस्मानाबादी असो तर दोन्हीचं पण सेमच होणार आहे. मोठ्या शेळ्यांना फिरून खायची जी पहिली सवय लागली असती तर ते आपण एकदम बंदिस्तमध्ये आणून त्यांना नाही ठेवू शकत. त्यामुळं खरेदी करताना शक्यतो पिल्लं खरेदी करा. पहिलं अजून 4-6 ठिकाणी जाऊन बघा, त्याच्यानंतर खरेदी करताना शक्यतो पिल्लं खरेदी करा, पाठी खरेदी करा. ज्या पाठी कधीही खांडामध्ये किंवा शेळ्यामध्ये चरायला जंगलामध्ये गेलेल्या नाही आहेत, रानामध्ये गेलेल्या नाहीत, घरी बांधून असतात किंवा कोंडून असतात, अशा पाठी खरेदी करा आणि बंदिस्तमध्ये ठेवा, काही अडचण येणार नाही असं माझं मत आहे. बाकी मी काय स्वतः ते काठेवाडी पाळलेली नाही, त्यामुळं तुम्ही स्वतः आपण बघा. फक्त माझा एक अनुभव आहे गावरान शेळ्यामधला. तर गावरान शेळी पण बंदिस्त होती, काही अडचण नाही. हा दुधाचं प्रमाण कमी असतं शेळीला म्हणून पिल्लाचे वजन वाढवत नाही, त्यामुळं आपल्याला ह्या इतर जातीमध्ये यायची गरज आहे. काठेवाडी शेळी देखील खूप चांगली आहे. काठेवाडी शेळीला दुधाचं प्रमाण भरपूर आहे. जसं बिटलला दूध आहे त्याचप्रमाणे काठेवाडीला देखील दूध आहे. परंतु फक्त खरेदी करताना जी काळजी घ्यायची ती खूप महत्त्वाची असते. खरेदी करताना आपण जर गडबड केली आणि आपला हिशोब कसा असतो, पिल्लं जर घेतले तर पिल्लाला 1 वर्ष सांभाळायचं, तिथून पुढं त्याची लागवड व्हायची, <clears throat> 5 महिने त्याचा गाभण काळ जायचा आहे आणि नंतर पिल्लं भेटायचेत. म्हणजे 1 वर्ष आणि ते 5 महिने 17 महिने, तिथून पुढं पिल्लं विक्रीला यायला किंवा पिल्लं मोठे व्हायला 3-4 महिने, मग त्यात बरेच दिवस जातात. त्यामुळं मग काही लोक काय करतात विचार का आपण डायरेक्ट मोठी शेळी खरेदी करू.
मोठी शेळी जर खरेदी केली 2, 3, 4 महिन्याची गाभण, तर महिना 2 महिन्यामध्ये पिल्लं भेटतात. 3-4 महिन्यामध्ये पिल्लं विकायला ते म्हणजे 4-5 महिन्यामध्ये आपलं प्रोडक्शन चालू होतं. परंतु मग त्यामध्ये असे लॉस होतात, कारण त्या शेळीला बंदिस्ताची सवय नसते आणि मग ती जर आपण शेळी बंदिस्त तर केली तर ती चारा पोटभर खात नाही, जेणेकरून तिचे पिल्लं चांगले होत नाही, तिला दूध येत नाही आणि मग नंतर प्रॉब्लेम होतात. 15-20 हजार रुपयाला आणली काठीवाडी शेळी, 7-8 हजाराला पण भरपूर लोकांनी विकलेले आहेत. शेवटी कटिंगला विकायची बारी आलेली काठेवाडी शेळ्या काहींच्या. काठेवाडी असो किंवा गावरान असो, जे काठेवाडी शेळ्या पाळते त्यांनी पण स्वतः म्हणजे असं नका वाटून घेऊ की काठेवाडी शेळीविषयी निगेटिव्ह बोलतात, परंतु माझा बोलण्याचा उद्देश जो आहे तो समजून घ्या आणि पूर्ण व्हिडिओ बघत जा मित्रांनो. कमेंट करण्याच्या पहिले ना पूर्ण व्हिडिओ बघत जा. व्हिडिओमध्ये मी सविस्तर दिलं असतं. आता काही जणांचं असं म्हणणं आहे की शेळीपालन काय सोपं नाही, तर मित्रांनो खरंच शेळीपालन सोपं नाही आहे, पण जर केलं तर तितकं अवघड पण नाही, कारण बिना कष्टाचं काहीच नाही. तुम्ही जर फुकट पाहिजे असेल एखाद्याला, जर समज शेळ्यापासून 5-10 लाख रुपये उत्पन्न भेटते ना, आपण 2 दिवसात चालू करून त्याची जर अपेक्षा केली तर ते 100% भेटणार नाही. एका मित्राची कमेंट होती मला की सर हे काय सोपं नाही, तर खरंच सोपं नाही आहे, पण अवघड पण नाही जर केलं तर, कारण कष्ट केले तर हे यश 100% येत असतं, पण बिना कष्टाचं एका दिवसामध्ये काही होणार नाही. आपण बरेच फार्म बघत असतो, याला 5 लाख उत्पन्न आहे, 10 लाख आहे, 20 लाख आहे, मग आपल्याला लगेच 2 दिवसात भेटन, इतकं सोपं नाही. त्यांनी त्याच्यामागं खूप घासलेली असती, वर्ष 2-4 वर्ष त्यांचा अनुभव असतो आणि किती अनुभव आला तर शेळीपालनामध्ये कमीच आहे, असं काही नाही. भरपूर ठिकाणी आपण जसं फिरतो, बाहेर जातो किंवा वेगवेगळ्या आपल्या अडचणी येतात, कधी कधी नाही ते आजार बघायला भेटतात आपल्याला, आपण कधी ते अनुभवलेले पण नसतात. असे देखील आजार आहेत, असे देखील अडचणी असतात, तर हळूहळू शिकायला भेटत असतं. त्यामुळं त्याच्यामध्ये किमान 1000 दिवस आपण त्या व्यवसायामध्ये जर स्थिर राहिलो, नफा तोट्याचा विचार जर नाही केला आणि आपण अनुभव घेत राहिलो त्याच्यामधून, तर नक्कीच शेळीपालन हे सोपं आहे आणि खूप चांगले पैसे कमायचे एक शेतकऱ्यासाठी उत्तम मार्ग आहे हा. त्याच्यापेक्षा तर काय बेस्ट काही नाही, कारण आज जर शेतीमालाचे भाव बघितले तर कुठल्याही मालाचा स्थिर भाव नाही. आपण मालाचे भाव जर बघितले त्याच्यासाठी म्हणजे कांदे, बटाटे, टमाटे म्हणजे काय अवस्था आहे आज ते बघू शकतो आपण. लोकांवरती अवलंबून आहे आपण, पिकायचा आणि लोकांच्या इथं नेऊन घालायचं आणि त्यांनी जे भाव द्यायचा तो आपण गपचीप घ्यायचा, अशी आज परिस्थिती. तर शेळीपालनामध्ये तसं नाही. शेळीपालनमध्ये आपण स्वतः जे पिकवलेलं आहे त्याचा स्वतः आपण त्याचा भाव ठरवू शकतो. जरी एखाद्याने नाही घेतलं दुसरा येईन, दुसऱ्या नाही घेतलं तिसरा येईन, म्हणजे ते माल राहत नाही. त्याच्यासाठी गडबड करायची किंवा स्वस्त द्यायची काही गरज नाही. त्याच्यामुळं ग्रामीण भागामध्ये जर मी तर म्हणून सगळ्यात जर चांगला व्यवसाय कुठला असेल सध्या तर शेळीपालन आहे, ज्याचे एका वर्षामध्ये डबल पैसे 100% होतात जर व्यवस्थित केला तर. तर मित्रांनो जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ शेअर करत जा इतर मित्रांपर्यंत, इतर ग्रुपमध्ये पण शेअर करत जा, जेणेकरून ज्याला गरज आहे माहितीची त्याच्यापर्यंत हा व्हिडिओ जात जाईल. धन्यवाद मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.